खेड तालुक्यातील शेलपिंपळगाव येथे गौण खनिज उत्खनन याबाबत तक्रारी झाल्यानंतर निवासी नायब तहसीलदार मदन जोगदंड पाहणी करण्यासाठी आले आणि यावेळी अधिकाऱ्यांच्या समोरच काय काय घडलं ते पाहूया.
चल आपल्या इकडे तिच्या नाही लागू तिच्या.
मी सांगतोय तुला, JCB वाला इथं होता.
तू कशाला बाबा मला नाही करतो, तू व्हिडिओ कशाला काढतो तू?
तू तू व्हिडिओ धर, व्हिडिओ धर, व्हिडिओ धर.
काय करणार आहे?
तुला ते काय बोल, तुला पटतं का?
याला शिव्या लिहू दे. सोड तू माझ्या मोबाईल दे.
पटतंय का नाही?
हा मुरम नेला ना, मी म्हणतो ना नेलाय.
मुरम न्याला ना? मुरम न्याला का नाही? न्याला. मुरम न्याला का नाही?
साहेब कबूल केलंय तुमच्या
तू खोटं कशाला बोलतो?
मुरम न्याला का नाही?
समोर, मुरम न्यालाय.
खोटं कशाला बोलतो तू? चुकीचं काय बोलतो?
खोटं काय? तू आला नाही का दुकानावर?
व्हिडिओ आहे साहेब.
मुरमाचं बोल ना, काय बोलायचे ते बाकीचं करायचं काय, काढायचं काय, काढायची
दुकानावर आला का नाही? तू दुकानावर आला का नाही?
दगडी किती टाकलं
गरज आता?
शिवगाळ केली का नाही तू?
हा
विकलाय तुम्ही
शिवगाळ केली का नाही दुकानावर येऊन?
एक रुपयाचं नाही काय नाही
याला
दगड
कुठे.
ज्याची नावं नाही त्यांनी पण इथं इंटरेस्ट घेऊन इथला मुरम उकरून नेलेला आहे.
हे करावं ना.
म्हणजे सगळं ते व्यवस्थित आहे, ते सगळं व्यवस्थित घ्या. तो खड्डा पण पहिला बघा, पहिलं तुम्ही गट बघा, तुम्हाला गट दाखवतो सगळा मी, कुणी काय उकरले त्याचे नावं सांगतो आणि त्याच्यानुसार सगळं तिन्ही पण पंचनामे करायचे.
काय होतंय, काहीतरी अडचण आणायची दुसऱ्याला, ते बरोबर नाही ना.
हा नुसतं एकाचं नाही बघायचं आता इथं, टोटल गटाचा ओव्हरऑल आपल्याला सर्वे करायचा आहे, बरोबर?
काय होतं, त्यांनी केलं म्हणून आपण केलंय, त्यांनी वर तिकडे मुरुम काढला, सपाट केलंय म्हणून आपण केलंय ना.
हा त्यांनी उकारला, आपण त्यावेळेस त्यांना बोट लावलं नाही. 1 2 3 हा सगळे आहेत ते सगळे बाबाला बोलवतो. सगळ्याचा रिपोर्ट घ्यायचा, नुसता इथला नाही घ्यायचा.
काय होतं, आपण शांत राहिलो, आपण ऐकून घेतोय, चुकीचं ना.
हा
याने असा धर रे मोबाईल, शेवटपर्यंत काढू नको.
कुठं मुरुम सोडून टाकलाय
आणि साहेब हे व्हिडिओ हे कोण काढते असे काय झाले?
अधिकार आहेत काढायचे, साहेबांना विचार.
होय साहेब,
अधिकार आहेत.
आणि ज्यांचं सातबाऱ्यात नाव आहे ना त्यांनीच हे.
नाही नाही, ज्याचं सातबाऱ्यात नाव नाही त्याची इथे एंट्रीची गरज आहे का?